पुण्यातील कल्याणीनगरमध्ये पोर्श कार अपघात प्रकरण संपूर्ण देशात चांगलंच पेटलंय. 19 मे रोजी हा भयंकर अपघात झाला. यामध्ये प्रसिद्ध व्यावसायिकाच्या अल्पवयीन मुलानं पोर्श कारनं दोघांना उडवलं, ज्यामध्ये दोन IT अभियंत्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघात घडला त्यावेळी गाडी चालवत असलेला अल्पवयीन मुलगा नशेत असल्याचं समोर आलं. तर या अपघातानंतर पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी अल्पवयीन मुलाचे आई, वडील आणि आजोबांना अटक करण्यात आली आहे. दरम्यान या मुलाला सध्या बालसुधारगृहात पाठवण्यात आले. नुकताच या प्रकरणामध्ये अल्पवयीन आरोपीची चौकशी करण्यात आली, परंतु चौकशीत अल्पवयीन आरोपीनं पोलिसांना अशी काही उडवाउडवीची उत्तरं दिली की यामुळे अल्पवयीन आरोपीचा मुजोरीपणा अजूनही कायम असल्याचं दिसून आलंय. या चौकशीमध्ये नेमकं अल्पवयीन आरोपीनं पोलिसांना काय काय सांगितलं, पोलिसांनी काय प्रश्न विचारलेत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पुणे अपघात प्रकरणात शनिवारी पुणे पोलिसांनी 17 वर्षीय अल्पवयीन आरोपीची येरवडा निरीक्षण गृहात चौकशी केली. अल्पवयीन आरोपीची आई Shivani Agrawal, सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील तांबे आणि जिल्हा बाल संरक्षण अधिकारी यांच्यासह गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या अल्पवयीन आरोपीची चौकशी करण्यात आली. सकाळी 11:30 ते दुपारी 12:30 पर्यंत म्हणजेच तब्बल तासभर ही चौकशी सुरू होती. मात्र चौकशी दरम्यान आरोपीचा मुजोरीपणा कायम असल्याचं दिसून आलं. पोलिसांच्या प्रत्येक प्रश्नावर मला आठवत नाही, माझ्या लक्षात नाही अशी उडवाउडवीची उत्तरं त्याने दिली. अधिकाऱ्यांनी अल्पवयीन आरोपीला अपघातापूर्वीचे त्याचं ठिकाण, ब्लॅक आणि कोसी पबमध्ये त्याची उपस्थिती, पोर्श कार चालवणं, अपघाताचा तपशील, पुराव्याशी छेडछाड, रक्ताचे नमुने गोळा करणं आणि वैद्यकीय चाचण्यांबद्दल प्रश्न विचारले. सर्व प्रश्नांना अल्पवयीन मुलानं एकच उत्तर दिलं होतं, तो दारूच्या नशेत होता आणि त्याला काहीही आठवत नव्हतं. आरोपीला विचारण्यात आलं, अपघातावेळी कार कोण चालवत होतं? अल्पवयीन आरोपीकडून उत्तर मिळालं, नेमकं आठवत नाही. दुसरा प्रश्न विचारण्यात आला की कोझी आणि ब्लॅक पबमध्ये कोण कोण उपस्थित होतं? अल्पवयीन मुलाकडून उत्तर मिळालं, लक्षात नाही. तिसरा प्रश्न विचारला, ससून रुग्णालयात रक्ताचे नमुने घेतले त्यावेळी कोण कोण उपस्थित होतं? अल्पवयीन आरोपीकडून पुन्हा उत्तर मिळालं की नेमकं आठवत नाही. यानंतर सुद्धा अनेक प्रश्नांवरती आरोपीनं हेच उत्तर दिलं की मी दारूच्या नशेत होतो आणि माझ्या काहीच लक्षात नाही. त्यामुळे अशा प्रकारे उडवाउडवीची उत्तरं आरोपीकडून देण्यात आली. आता चौकशी दरम्यान अल्पवयीन मुलानं कोणतेही सहकार्य केले नसल्यानं आरोपीची पुन्हा एकदा चौकशी केली जाणार असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. दरम्यान या प्रकरणात आता अल्पवयीन आरोपीच्या आईला अपघातानंतर रक्ताचा नमुना बदलण्यास मदत केल्याबद्दल शनिवारी ताब्यात घेण्यात आलं. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी या प्रकरणी माहिती दिली. अल्पवयीन आरोपीच्या वडिलांना आणि आजोबांना यापूर्वीच ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यामुळे अल्पवयीन आरोपीच्या कुटुंबातील ही चौथी अटक आहे. आता या प्रकरणामध्ये आणखी कोणकोणते खुलासे होत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तर या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.